नमस्कार मैत्रिणींनो, Rinku creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला कारळाची चटणी ही रेसिपी दाखवणार आहे. कारळ हे स्वच्छ निवडून पुसून घ्यायचे आणि आपण आता ते मंद गॅसवर भाजून घेऊया. आता हे कारळ आपण एका मोठ्या कढईमध्ये गॅस अगदी बारीक ठेवून ते कारळ भाजून घ्यायचे आहे. कारळांना काही ठिकाणी खुरसणी असे सुद्धा म्हटले जाते. आता प्रत्येक भागामध्ये याला वेगवेगळे शब्द वापरले जातात. तर चला मैत्रिणींनो, आपण आता ही कारळाची चटणी कशी करायची हे तुम्हाला मी आता दाखवत आहे. आता हे कारळ पहिल्यांदा बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहे. आता आपले कारळ भाजून झालेले आहे. आता त्यामध्ये मी काय काय वापरते हे तुम्हाला मी दाखवत आहे. यामध्ये लसूण आणि लाल मिरची आपल्याला वापरायची आहे. आता हे कारळ आपण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. आता त्यामध्ये लसूण आणि मिरची वापरायची आहे. लसणाची साल ही पूर्ण काढून घ्यायची नाही, फक्त वरची वरची साल आपल्याला लसणाची काढून घ्यायची आहे. त्यामुळे चटणीला या सालीमुळे खूप छान टेस्ट येते. तर चला मैत्रिणींनो, आता हे कारळ आपण थंड व्हायला एका प्लेटमध्ये ठेवून दिलेले आहेत. आता हे कारळ थंड झाले की आपण आता ते मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेणार आहोत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही कारळ आपण टाकून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला मिरची आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. आता हे कारळ आपले भाजून झाल्यानंतर जी लाल मिरची आहे त्या गरम कढईमध्ये ती मिरची आपल्याला थोड्या वेळ परतून घ्यायची आणि मगच ती आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कारळ टाकून घेतले आहे. आता त्यामध्ये <clears throat> लाल मिरची आणि लसूण आपण टाकून घेऊया. आता यामध्ये लाल मिरची लसूण टाकून घ्यायचं आहे. लाल मिरची लसूण टाकल्यानंतर आपण त्यामध्ये आता मीठ टाकून घेऊया आणि नंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकल्यानंतर थोडासा हिंग टाकून आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेतले आहे. तर अशा प्रकारे आता आपली ही कारळाची चटणी रेडी झाली आहे. आता ही थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, त्यामुळं टेस्ट खूप छान लागते. आता आपण ही एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवूया. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही कारळाची चटणीची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.